नमस्कार, माझं नाव साई फौजी निगडी.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सोन्या.
आज पहिला कोणासोबत होता?
पैरा वाघऱ्या बरोबर होता, तिथं बांधलाय मला झिरो झिरो सेवन.
कसं काय
नियोजन झालं होतं आपल्या इथे. पहिली आपली गाडी पळली होती भवानीनगरला आणि भवानीनगरमध्ये पळली होती, काय वगैरे फरकानं काढला होता. ते सेमी काय पावसामुळे झाला नाही. मग म्हणलं आज चला करावं नियोजन.
किती दिवस आला शक्ती?
मी आलोय बघा महिनाभर आहे.
महिनाभर.
हो.
कुठे येतात?
मी आता अरुणाचल प्रदेशला आहे. हम्म.
चला, शुभेच्छा आमच्या.
हो, धन्यवाद.
आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर सुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक एक मध्ये पाहिला समीर भैया इस्लामपूर आणि राहुल साळुंके इंजिनियर यांच्या माणिकराव सोबत आज बकासूर पळाला गट क्रमांक एक मध्ये मित्रांनो आणि गटपास केलेला आहे. पण ड्रायव्हर नाम हॉटेल सत्कार बार सुरूर आणि दिनेश गावंड उरणबोरीकरांचा धुमाकूळ घालणारा सुंदर सुद्धा संग्राम केसरी मैदानामध्ये गट पास झालेला आहे मित्रांनो. आज अमरापूरच्या हरण्यासोबत पळाला जीवन ड्रायव्हरचा सुंदर. समीर भैया इस्लामपूर, राहुल साळुंके इंजिनियर पेठ यांचा माणिकराव सुद्धा गट क्रमांक एक मध्ये सप्त हिंद केसरी बकासूर सोबत पळून गटपास झालेला आहे मित्रांनो. शेटगवळी किरण अप्पा कालगाव, महेश अप्पा कालगाव शालगाव यांचा सप्त हिंद केसरी भारत सुद्धा संग्राम केसरी मैदानामध्ये गट क्रमांक पाच मध्ये पळून गटपास झालेला आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गट क्रमांक आठ मध्ये संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांच्या तेजासोबत पाहिला आणि गट पास केलेला आहे मित्रांनो. विजय नात्या फलटण यांचा सरदार गट क्रमांक दहा मध्ये पाहिला. आज अक्षय शिवाजी मोरे गोडोले यांच्या बलमासोबत पाहिला, सुंदर गाडी पाहिली आज बलमा आणि सरदारची गाडी. दीपक क्षीरसागर यांचा सुंदर सुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पाहिला गाडी पाहिली आणि सुंदर अशी गाडी पाहिली आज निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदरची गाडी. आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर सुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक एक मध्ये पाहिला समीर भैया इस्लामपूर आणि राहुल साळुंके इंजिनियर यांच्या माणिकराव सोबत आज बकासूर पळाला गट क्रमांक एक मध्ये मित्रांनो आणि गट पास केलेला आहे. वैभव मोहिते जुने खेड यांचा वीर सुद्धा गट क्रमांक तीन मध्ये पाहिला आणि गट पास झालेला आहे मित्रांनो. नेवरीच्या बुलेट सोबत पाहिला वीर आज जुने खेडकरांचा वीर आणि नेवरीची बुलेट पाहिली गट क्रमांक तीन मध्ये मित्रांनो. सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूत यांचा मॅगी आज मित्रांनो. आज गट क्रमांक सहा मध्ये पाहिला मॅगी आणि शिकराची गाडी पाहिली, सुंदर गाडी पाहिली मॅगी आणि शिकरा. हा गौतम भैयांची नवीन खरेदी आहे बघा मित्रांनो. गोविंदा गोविंदा आहे घरचा साज यांचा, गौतम भैयांचा मॅगी आणि गोविंदा. आज मॅगी पाहिला गट क्रमांक सहा मध्ये शिकरा सोबत.
उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाबाई मित्रांनो गट क्रमांक आठ मध्ये संभाजीनगर एक्सप्रेस लखन सोबत पाहिला. आजच्या मैदानात सगळ्यात सुपरफास्ट पाहिलेले नाट्य फलटण यांचा सरदार गट क्रमांक दहा मध्ये पाहिला. आज अक्षय शिवाजी मोरे गोडोले यांच्या बलमासोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली आज बलमा आणि सरदारची गाडी. दीपक साखरे यांचा सुंदर सुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पाहिला. गाडी पाहिली आणि सुंदर अशी गाडी पाहिली आज निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदरची गाडी. रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा आहे मित्रांनो. हा गट क्रमांक अकरा मध्ये पाहिला. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांच्या सुंदर सोबत पाहिला. आज सर्जा आणि सुंदरची गाडी पाहिली मित्रांनो आज. अक्षय शिवाजी मोरे गोडोले यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक दहा मध्ये पाहिला. स्वरा विजय मधने नातेपुते फलटण यांच्या सरदार सोबत पाहिला मित्रांनो. कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर शेवाळे आबांचा हिंदकेसरी बावऱ्या सुद्धा गट क्रमांक अठरा मध्ये गटपास झालेला आहे मित्रांनो. स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे अजय लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर सुद्धा कॉकटेल गटपास झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक अठरा मध्ये.